तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पुजाऱ्यांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी विधेयकात तरतूद. राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल. पिढ्यानपिढ्या देव, देश आणि धर्मासाठी जगणारा गुरव समाज देवधर्म आणि संस्कृतीचं रक्षण करत आला आहे. या समाजाचे मंदिरातील अधिकार आणि हक्क त्यांना मिळावेत यासाठी मंदिर पुजारी हक्क सुधारणा विधेयकामध्ये योग्य तरतूद करून पुजाऱ्यांचे हक्क अबाधित ठेवण्यात येतील अशी ग्वाही या विधेयकावर उत्तर देताना राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी दिली. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारच्या वतीने विधे विधानसभेमध्ये मंदिरातील गुरव गुरव समाज बांधवांसाठी अशासकीय विधेयक भोसरी विधानसभेचे आमदार श्री महेश दादा लांडगे यांच्या माध्यमातून मांडण्यात आले. त्यावर राज्यमंत्री जयस्वाल बोल बोलत होते. तत्पूर्वी पिंपरी चिंचवड येथे अखिल गुरव समाज संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब शिंदे व राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष शीतल उर्फ विजय शिंदे यांनी गुरव समाज संघटनेचा राज्यस्तरीय वधू-वर मेळावा, देवस्थान हक्क परिषद, नागरिक सत्कार समारंभ, राज्यस्तरीय पदाधिकारी बैठक असा पंचतारांकित या कार्यक्रमांमध्ये दोन वेळा आमदार श्री महेश दादा लांडगे यांना बोलावून व बोलून समाजाचे प्रश्न समजून याविषयी अवगत केले होते. सर्वोच्च सभागृहात गुरव समाजाच्या हक्कांच्या मागण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे पाहून गुरव समाज बांधवात आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
विधेयक क्रमांक तीन, महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्यासमोर मांडतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एक अ, छोटीशी विनंती माझी अ, मंत्री महोदयांकडे राहील आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या अ, जे सेवागुरु पुजारी समाज आहे त्याच्या त्याच्यासाठी हा अत्यंत महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, अनादिकालापासून देवा देव देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी किंवा देवामध्ये पूजा दे- देवालयामध्ये मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी हा समाज सातत्याने परंपरागत त्या ठिकाणी पूजा अर्चा करतो. त्यानंतर देवाचे अ, पूर्णपणे आपल्या परंपरा गावच्या असतील, हा समाज प्रत्येक गावामध्ये आपल्याला आढळेल, प्रत्येक गावामध्ये अ, बघायला मिळेल. अध्यक्ष महोदय, ह्या अ, हे जे पुजारी आहेत यांचा अ, ज्यावेळेस या ज्या मंदिरात ते पुजारी म्हणून काम करतात या या ठिकाणी ज्यावेळेस एक ट्रस्ट तयार होते आणि त्या ट्रस्टमध्ये अ, ज्यावेळेस अ, ट्रस्टी येतात, वेगवेगळे नियम तयार करतात आणि हे जे परंपरा परंपरा जे जपणारे जे काही पारंपरिक अ, जे पुजारी आहेत, जे गुरु समाज सेवा गुरव समाजाचे जे पुजारी आहेत, यांचे जे काही अ, परंपरा आहे, जी पारंपरिक पूजा करणारे त्यांच्यावर बंधनं केली दिली जातात आणि मग त्यांचे जे काही म्हणजे त्यांच्या अधिकारावर एक प्रकारे अन्याय केला जातो. एक लक्षात घ्या, जर त्यांनी आजपर्यंत या पूजा अर्चा केल्या म्हणूनच आजपर्यंत आपण देवाची पूजा, देवाच्या सगळ्या आपण पाहू शकतो. आणि पारंपरिक पारंपरिक प्रत्येक गावामध्ये ही या हे पूजा करणाऱ्या काही समाज आहेत, त्या सगळ्या समाजांना याच्यामध्ये न्याय मिळणार आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे मंत्री महोदय की आपण कायद्यामध्ये याच्यामध्ये थोडासा बदल करून प्रत्येक ठिकाणी जे आपण काही ट्रस्ट होणार आहे त्या ट्रस्टमध्ये या पूजा करणारे जे काही गुरु समाज सेवा सेवा गुरु पुजारी जे आहेत त्या ट्रस्टमध्ये यांना सहभागी करण्याकरता आपल्यामध्ये कायद्यामध्ये कायदा तयार करण्यात यावा, जेणेकरून म्हणजे जे भीतीचं वातावरण जे म्हणजे त्यांना असं वाटतं या सगळ्या समाजाला की कधीतरी आपल्यावर या आपल्या अधिकारांवर आपल्यावर गड काही लोकांची उपजीविका अध्यक्ष महोदय याच्यावर आहे. त्यामुळं मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्या संदर्भामध्ये या समाजाला, या पुजाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी, न्याय मिळवून देण्यासाठी आपण या कायद्यामध्ये बदल जो आम्ही अपेक्षित धरलाय तो बदल करण्याची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे अशासकीय विधेयक क्रमांक तीन या ठिकाणी आणलेला आहे, त्या संदर्भामध्ये
प्रस्ताव हे मांडावं लागेल आधी. एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री प्र- प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार वीस पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन वीस पंचवीस विचारात घेण्यात यावे.
सन्माननीय सदस्य श्री महेश लांडगे यांनी जे विधेयक क्रमांक तीन अशासकीय विधेयक क्रमांक तीन आणलेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे.
आता मला झोपा केलं टाकून बेड टाकून आता काय करू
आणि समाजामध्ये जे वर्षानुपास वर्षानुवर्षापासून जे पुजारी मंदिराची पूजा करतात, ट्रस्टी तर खऱ्या अर्थाने केव्हाही ट्रस्टी बनव विश्वस्त मंडळ आपण या ठिकाणी तयार करतो विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास नुसार,
हे काय काय हे काय नाही आलं. रिकामं माणूस की नाही.
मोटरच आहे ना ते, त्यावर
परंतु
हा एक चांगलं बोललो.
बोलायचंय मला.
जे वर्षानुवर्षापासून परंपरागत जे मंदिरामध्ये पूजा अर्चना करतात असे वेगवेगळ्या समाजाचे लोक महाराष्ट्रात वेगवेगळ्या धार्मिक स्थळामध्ये आहे. आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये आपण विश्वास व्यवस्था निर्माण करतो तेव्हा त्या विश्वास व्यवस्थाचे लोक कुठेतरी एकदा पार्ट टाइम काम करतात, परंतु पुजारी हा त्या मंदिरामध्ये पूर्ण वेळ पूजा अर्चनेचे काम करत असतो. त्यामुळे समाजातल्या या उपेक्षित माणसाला न्याय देण्यासाठी आपण जो या ठिकाणी विधेयक आणलेलं आहे त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
राज्यामध्ये वेगवेगळे जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळामध्ये या पुजाऱ्यांना देखील संरक्षण आवश्यक आहे, त्यांना राजाश्रय आवश्यक आहे, त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळवून देणं आवश्यक आहे. आणि कोणी आलं आणि त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढून टाकलं आणि तिथं नवीन व्यक्तीची नियुक्ती करणे हे त्या व्यक्तीवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्या लोकांवर, त्या घटकांवर त्यांना देखील एक न्याय मिळण्याची एक व्यवस्था या संदर्भामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण जे सूचना या ठिकाणी केली, आपल्याशी माझी व्यक्तिशः चर्चा झाली, त्यासोबतच आपल्यासोबत जे शिष्टमंडळ होतं त्यांच्याशी देखील माझी चर्चा झाली आणि सर्व विषय मी समजून घेतलेला आहे. आपण अनेक वर्षापासून यासाठी प्रयत्न करत आहे आणि कलम दोन, कलम अठरा, कलम छत्तीस आणि कलम पन्नास मध्ये ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत त्या सुधारणामध्ये आवश्यक त्या अधिक बाबीचा समावेश करून ज्या बाबीवर कायदेशीर अडचणी आहे त्या बाबीवर आपल्याशी चर्चा करून बैठक घेऊन निश्चितपणे या संदर्भामध्ये आपल्याला अपेक्षित असलेला एक सकारात्मक निर्णय आपण घेऊ हे मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो.
शिष्टमंडळाशी चर्चा झाली म्हणजे आपली लोक बोलू. गुरण गोरवड्या म्हणायचं काय टाकलं करायचं. दुसरं आमचं आता हे काय माहिती आहे का, मठ मंदिर परिषदेकडून
आणि या वंचित घटकाला व्यवस्थेमध्ये, विश्वास व्यवस्थेमध्ये योग्य तो सन्मान आणि न्याय कसा देता येईल त्या दृष्टीने आपल्याशी चर्चा करून उचित निर्णय या संदर्भात करेल अशी मी आपल्याला.
आपल्याला सरकारकडून जो पुजारी करणार आहे त्याला मानधन मोशन परस्पर पूजा करू आपण न करू तो आलेल्या पद्धतीने त्याला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.